नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओचं कारण असं आहे का आरव कुटे कॉमेडी ह्या चॅनलचं आपल्याला प्ले बटन आलेलं आहे, सिल्वर प्ले बटन आलेलं आहे, ते पण अमेरिकेवरून अवॉर्ड भेटलेला आहे. आपले 1 लाख सबस्क्रायबर झाल्यामुळे आपल्याला ते अवॉर्ड अमेरिकेने पाठवलं आहे. आणि मुख्य म्हणजे की हे बटन आहे ना, बटनासाठी ना खूप मेहनत केलेली आहे. हे बटन आलं, पहिल्यांदा आलं ते मुंबईला आलं, नंतर आलं ते सांगलीला, आणि तिकडून आलं परत नाशिकला, परत आम्हाला घ्यायला नाशिकला जायला लागलं ते बटनासाठी. म्हणजे ह्या बटना असं तसं नाही भेटलं, खूप मेहनत करायला लागली त्या बटनासाठी आम्हाला.
कारण काय झालं माहिती का, पिनकोड चुकीचा टाकला गेला.
हो, का झालं असं ते?
नेमकं आहे ना, आता हे अमेरिकेने आपल्याला हे अवॉर्ड पाठवलं, अमेरिकेवरून ते मुंबईला आलं.
हां
हां, मुंबईवरून ते सांगलीला गेलं.
हां,
सांगलीला का गेलं माहिती का?
का हो?
सांगलीला आपण आहे ना सांगलीचा पिनकोड टाकला, आपण सायखेड्याचा टाकायला पाहिजे होता पिनकोड ना, तो सांगलीचा टाकला गेला आपल्याकडं चुकून, त्याच्यामुळं आपलं प्ले बटन हे गेलं सांगलीला. सांगलीला आपण त्या कुरिअरवाल्यांना रिक्वेस्ट केली का तुम्ही हे आमच्या नाशिकला पाठवा, मग त्यांनी ते कुरिअरनी नाशिकला पाठवलं आणि त्याच्यानंतर आपण ते नाशिकला आणायला काल गेलो होतो आणि आपण आता ते घेऊन आलोय.
हां,
त्याच्यामुळं आता आपण आहे ना आपल्या आरव कुटे कॉमेडी या चॅनलचे 100K subscriber झाले असल्या कारणामुळे आपण सेलिब्रेशन करीतोय. हा,
हो, आणि ते पण आहे. आणि आता हे सिल्वर प्ले बटन कोणाच्या हाताने ओपनिंग करायचं?
आता आरवचा चॅनल आहे आरव कुटे कॉमेडी. हा आरव, तुझा चॅनल आहे ना, मग तुझं आता त्याला ओपन करणार आहे ना, मग आता तुला कसं वाटतं आता प्ले बटन आल्यामुळे?
हा. हा, मला लय दिवसाचं पाहिजे नव्हतं प्ले बटन. अर्पिताचं आलंय तेव्हापासून मला ना प्ले बटन पाहिजे नव्हतं, आता भेटलं ते 1 लाख सबस्क्राईब झाल्यावर.
हा ना, अर्पिताचा आता एक महिना झाला, अर्पिता कुटे कॉमेडी या चॅनलचं एक महिन्यापूर्वी आलं होतं आणि आता आरव कुटे कॉमेडी या चॅनलचं अवॉर्ड आलेलं आहे आपल्याला. हे खास अमेरिकेने youtub चॅनलने आपल्याला पाठवलंय. हा हा, अमेरिकेवरून मुंबईला आलं, मुंबईवरून सांगली, सांगलीवरून नाशिक, नाशिकवरून आपल्या घरात.
अमेरिकावरून.
हा
आता हल्ली आरवचे जास्त व्हिडिओ पडू राहिले ना, म्हणून आरवला उत्साहित झाला तो, तर त्याला अवॉर्ड भेटल्यामुळे आता अजून चांगली ऍक्टिंग करीन म्हणून.
हा, आणि आता नेमक्या शाळेला सुट्ट्या होत्या, नाही तर आरवने त्याचे सगळे मित्र घरी बोलून आणले असते, आहे ना रे आरव?
हा ना, अर्धी शाळा घरी असते अहो.
आहे की नाही?
<laughs>
<laughs> काय अडचण नाही.
है ना,
काय उद्या शाळा चालू होणार आहे, तुझ्या मित्रांना घेऊन ये घरी आणि त्यांना तुझा हा अवॉर्ड्स दाखव. हा, तुझं हे कोणतं बटन आहे?
हा, Play button.
सिल्वर प्ले बटन.
हा, सिल्वर प्ले बटन. हा, तुझ्या सगळ्या मित्रांना दाखव. हा, बरं चला आता करायचं का ओपन?
हा पप्पा,
हा,
हा,
बॅगेतच घेऊन जायचं शाळेत, शाळेत सगळ्यांना दाखवायचं,
असं म्हणतो? नाही ना, तुझ्या मित्रांना इकडेच घेऊन ये ना.
टीचरला दाखवायचं.
बरं बरं चला घ्या ओपन करून.
त्याला टीचरला दाखवायचं.
करू.
हा करा ओपन.
अर्पिता थोडी बाजूला आहे का? नाव दाखवू दे. आरव कुटे कॅम्प्युटर जवळ आहे ते. हे बा, हे आरव कुटे कॉमेडी, शरद कुटे प्रस्तुत. आता आरव आहे ना ओपन करतोय.
पप्पांनी भरपूर मेहनत घेतली हा दोघांच्या चॅनेलला.
हा मग सगळ्यांनीच मेहनत घेतली आपण.
खुल्लू का?
हा खोल, हळूहळू खोल, कातर लागल. हं? किती पॅक करून आणलंय हं? किती किती ठिकाणी ते फिरलंय, त्याचे स्टिकर हे लागलेले. हा
अहो ते अमेरिकेवरून आलं ना, तर ते पूर्ण महाराष्ट्र फिरत होत.
हा <laughs> सगळं का फिरलं ते आता, आणि आज आपल्या घरात आलंय ते.
हो ना.
मी अनबॉक्सिंग.
आणि ते पण अशा शुभ मुहूर्तावर आलं. आज एकादश आहे, माहिती तुम्हाला?
हा
आजपासून तुळशीचं लग्न चालू होत्या.
हा ना,
हो.
पप्पा, हे खोलायचं कस काय?
कर का अर्पिता मदत करू लाग.
आरव पण सजलाय नवरदेवासारखं बरं का आज.
मग त्याला किती आनंद झालाय आज त्याच्या आरव कुटे कॉमेडी या चॅनलचे प्ले बटन आलंय.
1 लाख सबस्क्राईब झाले आणि नंतर मग ते प्ले बटन आलेले त्याला.
अर्पिताचं आलं तसं त्याला झालं होतं, कधी माझं येईल कधी येईल. हा
अर्पिताने नाही का भाव खात होती जास्त ना, मग आता आरव भाव काय
मला लय चिडवायची तेव्हा.
हा ना,
हा.
काय चिडवायची रे?
रे रे रे, तुझं प्ले बटन आलं रे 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 रे.
दे मम्मी, कधी मम्मी निघत नाही का आज? आज निघल.
काय माहिती निघत का नाही आजचे दिवस. ये बाबा.
आरव उभा राहतो का आता एक मिनिट?
पण आरवचं कसं माहिती का, खूप संघर्षपूर्वक जीवन आहे त्याचं.
हा ना, लेट पण थेट,
प्रत्येक गोष्टीत असं संघर्षच करायला लागतो त्याला.
लेट पण थेट.
लेट पण थेट.
हे बघा किती स्टिकर लावले, बापरे.
मग ते किती ठिकाणी मग फिरून आले.
दुसऱ्या देशातून आलंय म्हणजे सोपं आहे का ते? अमेरिकेवरून
मुंबईला आलं, मुंबईवरून सांगलीला, सांगलीवरून नाशिक, नाशिकवरून डायरेक्ट आपल्या घरात.
आपण तर मी तर आशाच सोडून दिली होती काही काय आता पिनकोड चुकीचा झालाय त्यामुळे आपल्यापर्यंत काही येणार नाही, आहे की नाही?
पण ते आलंच.
हा ते आलंच.
आपण मेहनत करेल तर येणारच होत.
हा ही आपली मेहनतीची पावती आहे की नाही?
कष्ट,
हा
कष्टाची.
कोणतीच गोष्ट बिगर कष्टाची नाही भेटत.
हा हे पहिलं अर्पिता कुटे कॉमेडीचं पहिलं प्ले बटन आहे. एक महिन्यापूर्वी आलं होतं हे. अर्पिता कुटे कॉमेडी या youtub चॅनलचं आलं होतं. आता हे आरव कुटे कॉमेडीचं आलंय आता.
मम्मी, तुझ्याकडून ओपन होतं का माझ्याकडे देते?
नाही हो राहिले माझ्याकडून, कर बरं ओपन.
आता एवढं सोपं होतं ना, आलं ना.
हा असं दाखवू का आरव कुठेच?
हा मग.
माझं थोडस मोठं आलंय पप्पा.
नाही, सेमच आहे.
जर आरव
आरव नीट टाकून इकडं असं दोघांनी धरा व्यवस्थित.
हा, मध्ये हात नका लावा.
हे बघा मित्रांनो, ही आमची कष्टाची पावती.
हा, तुम्ही कष्ट केले का पप्पांनी कष्ट केले?
पप्पाची कष्टाची पावती खरं
मी केले.
सगळ्यांचे, आपल्या सगळ्यांचे.
तर.
आणि याच्या पुढं आपल्याला गोल्डन प्ले बटन आलं पाहिजे, अशी मेहनत केली पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. हा
गोल्डन डायमंड यायलाच पाहिजे.
हा, त्यासाठी तुम्हाला भरपूर व्हिडिओ काढावा लागेल, भरपूर मेहनत करावी लागेल. हा.
आरव आता ना सकाळ संध्याकाळ नुसते व्हिडिओज काढणार आहे बघा आता गंमत है ना आरव?
पप्पा या पा. हा.
तो रात नाही बघणार, दिवस नाही बघणार, नुसते व्हिडिओज काढणार आहे. आणि कुठे तू?
पप्पा
मित्रांनो, तुम्ही पण सपोर्ट द्या आम्हाला, आम्ही व्हिडिओ काढू, तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला.
आमचे व्हिडिओ बघत चला, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.
पप्पा 2 सिल्वर, 2 गोल्डन, 2 डायमंड आणि ते जेड वाले राहते ते पण 2
लाईक करा, शेअर करा.
हा,
सगळे आम्हाला भेटले पाहिजे, पण सगळ्यात पहिला तुझे व्हिडिओ आहे ना लोक प्रेक्षकांनी पाहिले पाहिजे.
सगळं काय का. हा.
मग त्यांना काय सांगशील तू का माझे व्हिडिओ बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा, आहे की नाही?
हा.
मग अजून काही?
मला लय आवडली आरव कुटे कॉमेडी.
अरे रडून दाखव ना थोडंसं. हे पोरं ना रडूच नाही येतो.
घेतला घेतला रडत होतो मी.
हा, नाशिकला
जेव्हा आपण हा.
त्याला लय आनंद झाला होता है ना. चला आता खाली ठेवून केक कापून घे.
परत रडून दाखव, परत रडून दाखव ना.
होय.
आता आरवचे 100K subscriber झाल्या कारणाने आपण आता केक कापतोय. हा
कापू का?
हा मग
पप्पा, माझं पण प्ले बटन ठेवा ना इथं.
हा घे ना, काढ ना तिथून, काढ हळूच.
काढ पिशवी
हा ठेव.
इकडे दे तुझं.
आरव कुटे कॉमेडी आणि अर्पिता कुटे कॉमेडी दोघांचे पण आता प्ले बटन आहे.
केक थोडा इकडे सरकव.
अगं
आता झालं ना, आता काप काप.
कापू का?
हा काप
फटाकडे ते फोड.
फटाके नंतर फोडू आपण आता.
दिवाळीच्या मुहूर्तावर आलेले, दिवाळी होऊन गेली.
मम्मी केक कापू का?
काप ना.
मला हेल्प कर ना, मावशी नव्हते ना.
हा इकडे बघ, इकडे बघ. पहिला घास हरवला चॅनलला त्याचं नाव असल्यामुळं.
पण पहिला घास तर पप्पाला पाहिजे.
दुसरा तुला अर्पिता कुटे म्हणून.
तिसरा
माझं चॅनल कधी खोलणार आहे हो?
पप्पाला.
खोलू ना लवकरच.
हा या इकडे आता तुम्ही तुमच्या नावाचं पण शरद कुटे चॅनलचा.
तिचा चॅनल आहे. मम्मी
मला कोण खाऊ घालीन?
मी
मी खाऊ घाली तर ना.
नाही, मी मोठी मुलगी, मग मी खाऊ घातला पाहिजे आरव.
तसं नाही काय राहता.
धर तू खाऊ
मस्त केक आहे. Yummy yummy. Cake कसा होता आरव?
मस्त. आईस केक,
अर्पिता केक कसा होता?
छान होता.
आता केक कापून झालेला आपला. आता चला फटाकडे वाजवायला.
आईस केक
हा.
हा आरव फटाकडे वाजवायचा.
एकदम मस्त राहतो.
चल लट कुठे ती?
मला केक खाऊन दे.
अरे आलो खा ना. ते पिसाळ्यावानी करतो नाही केक खात.
काडे हा काडेपेटी घे ना.
लड.
अरे कोणती बघू?
हा तीच घे.
छोटे घे ना.
छोटी नाही आणली.
50 बार आहे.
50 बार आहे.
पप्पा 50
पण त्याच्यात बघ, विराट कोहली पण आहे. पण मतलब तुमची पूर्ण क्रिकेट टीमच आहे याच्यामध्ये पण.
I
अय, Virat Kohli, MS Dhoni,
Virat Kohli, Virat Kohli.
Kohli.
Virat Kohli, MS Dhoni, Hardik Pandya,
चला.
हा का?
Hardik, Hardik Hardik Pandya.
Pandya. बोल.
कुठे वाजवायचे?
बाय.
आता मीच वाजवीन इकडं,
चलो.
चला गाडीकडं.
कोण लावेल पण आरच पेटवते.
मीच लावीन.
ए अरे अर्पिता तिकडे काय उभे तुम्ही इकडे?
जर का माझं सिल्वर प्ले बटन मी लावणार आहे.
हा हा इकडे तूच लाव, मी नाही लावणार.
वाचवली का?
हो सोडली ना बाबा,
नाही सोडली ना एवढी एवढी
बस झाली. साडीला काहीतरी चटका बिटका लागला.
आरव घाबरणार नाही ना तू?
नाही.
नक्की ना? हा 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 पेट.
हा पिटू का?
थोडं पुढं लावून चला ना.
लागत एकच पेटवलं मी.
काय काय पेटेलच राहत.
नाच नाच आता तिथं. घे. नाही, आरवच आहे, धर आरव.
घे नाच
तुझं हे, हे माझं.
नाचा.
माझा सिल्वर प्ले बटन या इकडे लागेल ना, दूध निघत नाही का?
नाही नाही नाही.
माझ्या पॅन्डीला एकले जोरात फटाका लागला बघ.
जळाली का
नाही,
लय जोरात आला.
ती साडीला? त्याच्यामुळे घाबरत होते.
माझा पण ड्रेस ओढावला होता एक फटाका इथं ड्रेस.
कुठं?
पण मला मज्जा आली.
मजा आली ना तुला?
हा अजून घेऊन यायचे गोल्डन आले हो.
गोल्डन आलं होतं. आपण आहे ना स्काय शॉट आणू.
काय?
सगळ्या प्रेक्षकांचे धन्यवाद. असंच प्रेम असू द्या, असेच व्हिडिओ बघत चला, लाईक शेअर सबस्क्राईबर करत चला. धन्यवाद.
आम्हाला सपोर्ट करत चला. धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.
Bye bye.